Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आता त्यांनी स्वतःला तयार केलं नाही. थोडंसं चार पाच वर्षापासून निवडणुकीची तयारी अगोदर एका दिवसात नाही होत. चार पाच वर्षापासून आपल्याला उभं राहायचंय, काय करावं, कसं करावं, असं करायला पाहिजे होतं, तसं प्लॅनिंग केलं नाही. आणि ते लहान आहे अजून, त्याला काही कळत नाही आणि त्याच्या आईजवळ तरी दृष्टी नाही, त्याच्या आईजवळ ती दृष्टी नाही.
सांगलीच्या राजकारणामध्ये नवे नवे ट्विस्ट येत आहेत. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या सीटवरनं ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये रस्सीखेच झाली, त्यानंतर अजूनही विशाल पाटलांना आणि महत्वाचं येते म्हणजे विशाल पाटलांसाठी विश्वजित कदमांना उमेद आहे ती म्हणजे की कुठेतरी पुनर्विचार करण्यासाठीचं जे त्यांचं म्हणणं आहे ते मान्य केलं जाईल. पण इथं दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सांगलीच्या राजकारणामधलं एक महत्वाचं आणि ज्येष्ठ नाव आहे ते म्हणजे शालिनीताई पाटील. शालिनीताई पाटील यांच्याशी आता आपण बोलणार आहोत, पण या बोलण्याचा जो रेफरन्स आहे तो सुद्धा समजून घेतला पाहिजे. ते म्हणजे की शालिनीताई पाटलांनी आपल्या नातवाला विशाल पाटलांना उमेदवारीच्या बद्दल जी काही मिळालेली नाहीये त्याच्याबद्दल त्यांना फारसं वाईट वाटत नाही, त्या सकारात्मक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की chandrahar patil जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते जिंकून येतील. खरं तर याच कौटुंबिक प्रश्नाकडनं आपण आधी त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यानंतर यामागचं राजकारण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, त्यांना असं का वाटतं ते. शालिनीताई, खरं तर तुमच्या कुटुंबातली विशाल पाटील आहेत. चव्वेच म्हणजे ऐंशी पासून वसंतदादा कुटुंबातल्या व्यक्ती या सांगलीच्या राजकारणामध्ये निवडणूक लढवत आलेल्या आहेत. आता ज्या पद्धतीनं तुमचं असं म्हणणं आहे की chandrahar patil हे निवडून येतील, स्वतःच्या नातवाबद्दलचं असं म्हणजे नकारात्मक भूमिका आहे की काय? म्हणजे chandrahar patil निवडून येतील याचाच अर्थ विशाल पाटलांना उमेदवारी दिली नाही, मिळाली नाही हे योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का?
vishal patil हे स्वतःचा उद्योगधंदा करतात, ते कार्यकर्ता नाहीत, लोकात मिसळत नाहीत, लोकांचा कोणताही प्रश्न घेऊन ते कधी उभे राहिलेले नाहीत. आणि म्हणून ते जोपर्यंत कार्यकर्ता म्हणून काम करत नाहीत आणि जनतेच्या प्रश्नासाठी काहीतरी ते करताना दिसत नाहीत तोपर्यंत लोक त्यांना मत कशासाठी देणार? पक्षानं जे सांगलीची सीट काँग्रेस पक्षानं सोडायचं ठरवलंय ते यासाठी ठरवलंय की तिथं कोणी असा ठसठशीत काँग्रेसचा कार्यकर्ता आता नाही की ज्याला तिकीट देऊन उभं करावं. ही वस्तुस्थिती आहे, मला माहिती आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार आणि काँग्रेस असे ह्यांच्यामध्ये सीट ॲडजस्टमेंट झालेली आहे. ते एक विचारानं एकमेकाशी विचारांची देवाणघेवाण करत असले पाहिजेत निश्चित. आता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे एकवीस सीटवरती लढ, बावीस आणि काँग्रेस सतरा सीटवर लढणार आणि शरदचंद्र पवार दहा सीटवरती. म्हणजे त्यांचं त्यांचं जे काय आहे त्यांच्या स्वतःच्या संघटनेची कुवत तेवढे त्यांनी जागा घेतल्या आणि मतभेद कुठला नाही त्याच्यात. आता काँग्रेसचं तिकीट देताना तर विश्वजित कदम जे थेट दिल्लीला गेले अशी प्रथा नाही. प्रत्येक उमेदवाराला दिल्लीला जायचं असं कधी कुठल्याच पक्षात नसतं. प्रदेश लेवलला जे संघटना असते त्यांच्यामार्फत जावं लागतं. प्रदेश लेवलनं विशाल पाटलांचं नाव पाठवलं नाही आणि ते पाठवलं नाही कारण ते कार्यकर्ते नाहीत, मग कसं पाठवणार?
नाही, पण ताई,
मी त्यांना दोष देऊ शकत नाही.
एक प्रश्न असाही येतो त्यावरनं की chandrahar patil हे जिंकून येतील असंही तुम्ही म्हणताय, पण स्वतः chandrahar patil हे ठाकरे गटाचे काही निष्ठावान कार्यकर्ते आहेत असंही नाही. अगदी काही दिवसांपूर्वी त्यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी दिली गेली आहे. बरं, राजकारणाशी संबंध चंद्रहार पाटलांचा तसा फारसा नाही. दहा वर्षांपूर्वी ते ऍक्टिव्ह होते आणि त्यानंतर थेट आत्ता ते ठाकरे गटामध्ये गेले आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. तर म्हणजे तेही कार्यकर्ते नाही, तर का वाटतंय तुम्हाला chandrahar patil जिंकून येतील आणि का त्यांना सपोर्ट केलं?
chandrahar patil जरी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सक्रिय नसले तरी ते व्यक्तिमत्व त्यांचं महत्वाचं आहे. ते दोन वेळेला महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, त्यांना पर्सनॅलिटी आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळी तालीम संघटना पाचशे लोकांची त्यांच्याबरोबर आहे, कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहे. एवढी संघटना कुणाजवळ नाही आज, मोठ्या मोठ्या जवळ नाही. आणि ही तालमी तालीम संघटना ही घरोघरी जाऊन आपल्या उमेदवाराचा प्रचार करते आहे. उद्धव ठाकरेंनी ह्या सगळ्या परिस्थिती लक्षात घेऊन की काँग्रेसजवळ ठोस उमेदवार नाही, शरदचंद्र पवारांना सांगलीमध्ये इंटरेस्ट नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी विचारपूर्वक चंद्रहार पाटलांना तिकीट दिलं. आणि जेव्हा त्यांना चांदीची गदा जनतेनं त्यांना दिली तेव्हा हे पाचशे कार्यकर्ते तिथं उपस्थित होते आणि ते आता कार्यकर्ते म्हणून काम करतायत. इतकं मोठं सगळं तयारी त्यांची आहे. आणि उद्धव ठाकरेंनी आपले दोन्ही मित्रपक्षांची सल्लामसलत करून चंद्रहार पाटलांचा निर्णय घेतला. आणि अशा परिस्थितीमध्ये समोर कोणी तो लेबल उभं नसल्यामुळं चंद्रहार पाटीलच निवडून येणार हे कुणालाही नाकारता येणार नाही.
पण खरं तर शालिनीताई, असंही म्हटलं जात आहे, म्हणजे एकीकडे विशाल पाटलांनी राजकारणासाठी, म्हणजे राजकारणाचे डावपेच पण खेळावे लागतात, जुने जे काही शत्रुत्व आहेत ते विसरून गरज पडली तर शत्रूलाही मित्र करावं लागतं. म्हणजे ज्या पद्धतीनं शरद पवारांची बाजू तुम्ही घेतली राष्ट्रवादी काँग्रेसची फूट झाल्यानंतर, तशाच पद्धतीनं कुठेतरी जुळवून घेण्याचा प्रयत्न त्यांनी विश्वजित कदमांबरोबर केला आणि त्यांच्या माध्यमातून दोघे मिळून ते राजकारण करत करण्याचा प्रयत्न सांगलीमध्ये करत होते. मग याचाच अर्थ विश्वजित कदमांची जी ताकद आहे ती सुद्धा विशाल पाटलांच्या बरोबर आहे किंवा काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांची सुद्धा, म्हणजे आणि काँग्रेस तिथं नवीन नाही, सांगलीला काँग्रेस नवीन नाही, काँग्रेसचं तिथे केडर आहे, तिथे कार्यकर्ते आहेत, तिथे बेस आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त पाचशे कार्यकर्ते घेतलेले chandrahar patil जिंकतील असं कसं काय असू शकतं किंवा कसं काय वाटतं?
मुळात विषय असा आहे की मग कॉंग्रेसने विशाल पाटलांचं तिकिटासाठी शिफारस का नाही केली? म्हणजे मुळात त्यांनाच ते योग्य वाटत नाहीत. मला योग्य वाटतात का नाही हा विषय नाही, पण काँग्रेस पक्षच जर त्यांची त्यांना तिकीट देत नाही आणि दिल्लीला जे कोणी गेले त्यांना असं सांगण्यात आलं की राज्य पातळीवर ते निकाल घेतात, तुम्ही इथं प्रयत्न करा. राज्य पातळी ते त्यांना तिकीट द्यावा इतके मोलाचे वाटत नाही कोणी काँग्रेस पक्षातलं. पक्ष संघटना आहे, आता आमच्यापासून आहे ना, वसंतराव दादांच्यापासून, माझ्यापासून आहे, पण संघटनेत असून नुसतं काय करायचं? तुम्ही स्वतः काय करता का? तुमची लोकात उठबस आहे का? ते आता स्वतःचा फक्त उद्योग व्यवसाय करतात, त्यांचं मोठं गॅरेज आहे, वेगवेगळ्या कंपन्याच्या त्यांच्याजवळ एजन्सीज आहेत आणि ते आपलं ऑफिस सांभाळून आहेत. कुणी असणार त्याला काय त्याचा दोष नाही, परंतु त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही कार्यकर्ते म्हणून समाजात मिसळलं पाहिजे, चार लोकांच्या उपयोगी पडलं पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या घरातले आहेत, कोणाच्या अडीअडचणीला त्याला शिफारपत्र देऊन त्याचं काय कामाचं काय असेल लहान मोठं हे कर केलं पाहिजे, तसं करत नाही. आणि मग का कशासाठी काँग्रेस काँग्रेसनं जे केलंय, महाराष्ट्र काँग्रेसने तो केलाय की आज आजच्या घडीला सांगली काँग्रेसमध्ये लोकसभेला उभं करावं असा कोणीच कार्यकर्ता नाही. नाही, आता त्यांनी स्वतःला तयार केलं नाही. थोडंसं चार पाच वर्षापासून निवडणुकीची तयारी अगोदर एका दिवसात नाही होत. चार पाच वर्षापासून आपल्याला उभं राहायचंय, काय करावं कसं करावं असं करायला पाहिजे होतं, तसं प्लॅनिंग केलं नाही. आणि ते लहान आहे अजून, त्याला काही कळत नाही आणि त्याच्या आईजवळ तरी दृष्टी नाही, त्याच्या आईजवळ ती दृष्टी नाही.